साबळे, अजितदादाबद्दल तू व्हिडिओ टाकू नको चुकीचा. तुला मस्ती आली आहे खूप. दादांनी जर ठरवलं तर आमदार पण होत नाही. तू कोण गंडू? दम असेल तर. दम असेल तर काय रे गणेश अजित पवार दलिंदरा आणि भिकार चोटा, मला आमदार नाही व्हायचंय. मला या जनतेच्या मनावर राज्य करायचंय. तुझ्या दादासारखी दादागिरी करून मला राजकारण नाही करायचं. मला समाजकारण करायचे, समाजाला वर घेऊन जायचे, समाजाला समजून सांगायचे, बाबा आपण ते करतोय ते चुकीचं आहे. आणि दलिंदरा, तुझ्यामध्ये एवढा दम होता तर आधी मला धमकी दिली, धमकी दिल्यानंतर ती धमकी तुझ्या अंगलट आली, नंतर तू मेसेज अनसेंड केले, पण माझ्याकडे रेकॉर्ड राहिलं ना, तुझ्या नंबर सहित माझ्याकडे रेकॉर्ड राहिलं. आणि एवढाच दम होता तुझ्या तर ठेवायचा ना मेसेज तसाच. काळजी करू नको, तुझ्यावर कायदेशीर कारवाई तर 100% होणार, पण तुझा दम पण मी काढणार. कारण की या असल्या बांडगुळ जे नेत्याची चाटतात ना, या दलिंदरामुळे सामान्य जनतेचं नुकसान होतं. सामान्य जनते.